अपेक्षा काय आहे त्यांच्याकडनं?
महाराष्ट्राचे 24वे मुख्यमंत्री आज संध्याकाळी 5:30 वाजता शपथविधी घेत आहेत. त्यांना शुभेच्छा देतो, सदिच्छा त्या ठिकाणी देतो. त्यांच्या हातून महाराष्ट्राचे विकास कामं चांगली झाली पाहिजेत, शेतकऱ्यांना सुगीचे दिवस आले पाहिजे, शेतकऱ्यांच्या पिकाला हमीचा भाव मिळाला त्या ठिकाणी पाहिजे. सिंचनाचा महाराष्ट्राचा प्रश्न अजून पूर्णपणे त्या ठिकाणी सुटलेला नाही. सिंचनाचा प्रश्न असेल, विमाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांना ज्या दिवशी चांगले दिवस येतील त्या दिवशी राज्याला आणि देशाला चांगले त्या ठिकाणी दिवस येतील. पण शेतकऱ्यांकडे कुठेही त्या ठिकाणी पाहिलं जात नाही. शेतकरी हा वंचितच राहतो, तो वंचित नको त्या ठिकाणी राहायला पाहिजे. उदाहरणार्थ जर सिंचनाचं आपण उदाहरण दिलं तर मेगा रिचार्ज प्रकल्प हा जरी केंद्राच्या अंडर असला पण राज्याचाही त्या ठिकाणी वाटा आहे, त्याला अजून सुरुवातच झाली नाही 15 ते 20 वर्षापासून. दुसरा तापी नदीवर पाडळसं धरण जवळजवळ 14 TMCचे त्या ठिकाणी धरण आहे, 30 वर्षापासून ते रखडलेलं आहे. या 5 वर्षात ते पाडळसं धरण जर पूर्ण झालं, पूर्ण व्हावं ही जळगाव जिल्ह्याच्या जनतेची अपेक्षा, शेतकऱ्यांची अपेक्षा त्या ठिकाणी 5 वर्षात हे धरण पूर्ण ही अपेक्षा त्यांच्याकडून त्या ठिकाणी व्यक्त करतो. लाडकी बहिणीला 1500 दिले, 2100 रुपये तर दिले पाहिजे, नाहीतर मध्य प्रदेश सरकारसारखं झालं नको पाहिजे. खरं लाडकी बहिणीमुळे त्यांना खरा आशीर्वाद मिळाला आणि त्यांचं सरकार त्या ठिकाणी आलं, जनतेच्या आशीर्वादानं. मी एवढीच त्या ठिकाणी अपेक्षा करतो. 2 शब्द संपवतो आणि पुन्हा शुभेच्छा.